पिंपळगाव सूतगिरणी समोरील झालेल्या अपघातातील टँकर चालकाविरुद्ध गुन्हा दाखल. अपघातातील जखमींची नावे आली समोर. दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी दीड वाजताच्या सुमारास पिंपळगाव सूतगिरणी समोर एका टँकरने ऑटोला धडक दिल्याने भीषण अपघात झाला होता. या अपघातात सर्व प्रवासी गंभीर जखमी झाले होते व त्यातील एका प्रवाशाचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. त्यामुळे सदर टँकर चालकाविरुद्ध ग्रामीण पोलीस स्टेशन पुसद येथे विविध कलमान्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. प्राप्त माहितीनुसार दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी गुंजवरून ॲटो क्रमांक एम एच एकोणतीस व्ही सत्त्याण्णव झिरो सहा हा प्रवासी घेऊन पुसदकडे येत होता व त्यावेळी अचानक समोरून टँकर क्रमांक एम एच झिरो चार एफ डी एकसष्ट त्रेपन्न हा आल्याने त्याने ऑटोला जोरदार धडक दिली. यामध्ये ॲटोतील प्रवासी गंभीर जखमी झाले. त्यांना तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आले होते, परंतु त्यातील मनकर्णा पंजाब मते वय अंदाजे पंचावन्न वर्ष यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. तर इतर चंदू शामराव मते वय अठ्ठावीस वर्ष, सौ पूनम चंदू मते वय पंचवीस वर्ष, सौ साधना प्रकाश मते वय पंचेचाळीस वर्ष, सौ जया अनिल मते वय तीस वर्ष, सौ राधा किसन कानडे वय तीस वर्ष, प्रकाश भगवान मते वय पंचावन्न वर्ष, किसन हरिभाऊ कानडे वय चाळीस वर्ष हे गंभीर जखमी झाले आहे. सदर घटनेनंतर फिर्यादी सचिन पंजाब मते याने पोलीस स्टेशन पुसद ग्रामीण येथे सदर टँकर चालकाविरुद्ध तक्रार दिली असता त्या तक्रारीवरून टँकर चालकाविरुद्ध कलम दोनशे एकोणऐंशी, तीनशे चार ए, तीनशे सदोतीस, तीनशे अडोतीस, एकशे चौऱ्याऐंशी, एकशे चौतीसनुसार गुन्हा नोंद करण्यात आला आहे. प्रकरणाचा पुढील तपास सुरू असल्याचे यावेळी सांगण्यात आले.